मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून, देवाला काही असं तुमच्या मागं आडा पिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण, चेडागोट्याचा प्रकार असो, अंगातल्या वाऱ्याविषयी समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, गुरूंविषयी समस्या असो, करणीविषयी समस्या असो, भानामतीविषयी समस्या असो, जर तुम्हाला विचारायचं असेल किंवा देवाला प्रसाद लावून विचारायचं असेल तर 251 रुपये मी घेतो. त्याशिवाय मी कुणाचंही कौल लावून बघत नाही. जर तुम्हाला चौकशी काय करायची असेल तर फ्री मला कॉल करू शकता, पण देवाला कौल लावायचा असेल तर 251 रुपये मी घेतो. नसेल तर मला तुम्ही येऊन भेटू शकता, तेव्हा काही पैसे शुल्क मोजले जात नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांना असा गैरसमज होतो की कौल लावायचे पण दादा फ्रीमध्ये कौल लावतात. हा, मी फ्रीमध्ये कौल लावतो, पण जेव्हा तुम्ही माझ्या गादीला आल्यानंतरच मी फ्री कौल लावतो. जर कोणाला ऑनलाईन बघायचं असेल, जसं की तुमचा फोटो, संपूर्ण नाव पाठवून जर काही गोष्टी तुम्हाला बघायच्या असतील, जर तुम्हाला येणं पॉसिबल होत नसेल तर मित्रांनो मी 251 रुपये घेतो, तरच मी पुढचा कौल लावतो, नाहीतर मी कौल लावत नाही, कारण मला चेडा गोटांना मानपान द्यावं लागतो म्हणून मी पैसे घेतो. पण समोरासमोर आल्यावर पैसे घेतले जात नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. काही जणांनी मला प्रश्न केला होता, असे अनेक यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ देखील आहेत की लक्ष्मी बांधणविषयी म्हणा, चेडा गोट्यांविषयी म्हणा, पण आपला व्हिडिओ असा असतो मित्रांनो की डीपमध्ये माहिती देण्याचं कार्य करत असतो. आणि आमची माहिती ही वारवडीधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून आणि मित्रांनो आमच्या पूर्वजांकडून, त्याच्यानंतर त्या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून व आम्ही फिरल्यानंतर ग्रंथात पुराणात जी सापडून येतं त्याच्या आधारित आम्ही माहिती खरी खोटी करून हे तुमच्यासमोर आणत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं आम्ही कार्य करत असतो. काही लोकांनी मला प्रश्न केला, दादा आमचा देवारा व कुळदेवता बंधन केले आहे, ते कसे ओळखावे व ते कसे काढावे, असे काही लोकांनी मला कमेंट देखील केली, तर काही जणांनी मला प्रश्न देखील केला. त्याच्यासाठी मला 251 रुपये देऊन मला प्रश्न केला. पण मित्रांनो, माझं हे चॅनल फक्त पैसा बघत नाही, माणुसकी बघत असतं आणि तुम्हाला जेवढी होईल तेवढी माहिती देण्याचं कार्य करत असतं, जेणेकरून ग्रंथ पुराणातून म्हणा, वारवडधाऱ्या माणसांकडून म्हणा, सगळ्यात मोठा लोकांना आलेले अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो. म्हणून तुमची कुठेही फसवणूक होऊ नये, तुम्ही खऱ्या माहितीकडे जावावे आणि तुम्हाला खरी माहिती भेटावी म्हणून आम्ही झुंजत असतो. आम्ही चांगलं कार्य करण्यासाठी मित्रांनो इकडं तिकडं पळत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमचा देवारा बांधला असेल, तुमचा कुळदैवत हे बंधन केलं असेल तर हे कसं ओळखायचं? तर सर्वप्रथम मित्रांनो काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे बघा. व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यानंतर एखादा उपाय देखील मी घरगुती तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय देखील करून बघा. जर सुटलं नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा, हे मात्र लक्षात ठेवा. काही गुपित माहिती असते, ते गुपित माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. काही जणांचे रिक्वायरमेंट असतात, दादा माझा देव बांधला, माझ्या अंगातले वारे बांधले. अंगातल्या वाऱ्याविषयी अशी कुणीही माहिती तुम्हाला दिली नसेल. गुपित माहिती देण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनलनं केलेलं आहे, जी गुपित माहिती देत असतं. उगाच उघड्यावर काही सांगण्याचं काम आम्ही इतरांसारखं करत नाही. डीपमध्ये जाऊन काय असेल ते परतकणांनी करूनच तुम्हाला आम्ही सांगत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही काम करत असतो. अंगातल्या वारं मोकळं कसं करायचं, कुणी बांधलं असेल ते कसं मोकळं करायचं, तर ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता व पाहू शकता. काही तोडगे, काही उपाय देखील मी ऑलरेडी सांगितलेले आहेत. पण घरातला देव बांधणं म्हणजे काय बघा, आदिमाया आदिशक्ती असो, देव असो किंवा एखादा चेडा गोटा देखील असो. चेडा गोटा म्हणजे मित्रांनो एक देवीचा शिपाई, देवीचा राखणदार, ज्यांना आठाळ भक्ती केली आणि त्या आदिमाया आदिशक्तीला म्हणजेच की काळूबाई असो, अंबाबाई असो, इतर दिवस देवी कुठलीही असो किंवा देव असो, त्यांना त्यांनी प्रसन्न केलं व त्यांच्या सेवेसाठी तिथं राहिले. काही शब्दाचा अनर्थ बदलून त्याचा चेडा गोटा झाला किंवा चेलाचा चेडा झाला, गोटा झाला. गोट्यामध्ये म्हणजे दगडामध्ये दिला जातो, त्याला गोटा म्हणतात. अशा अनेक प्रकारचे नावं त्यांना देण्यात आले, म्हणजेच की त्यांच्या भक्तांना अनेक प्रकारचे नावं दिले आणि ते नावं आपण घेतो व त्यांना पूजत असतो. तर सांगायचा पत्तर एवढंच आहे की देवांना बांधणं म्हणजेच एऱ्या गेऱ्याचं निट्टू केऱ्याचं काम नाही. कुणीही देवाला बांधू शकत नाही. श्री रामकृष्ण परमहंस म्हणतात देवाला बांधणं हे सोपे नाहीये. देव हे आनंद आहे, त्याचे रूप अनेक आहेत. कुठल्या रूपाला बांधणार आहे तुम्ही? काळूबाईला बांधलं की अंबाबाई तर रिकामीच आहे, रिकामी आहेच ना. ती आदिमाया आदिशक्ती आहे, तिचा विराट रूप आहे, तिला कुणीही बांधू शकत नाही. तंत्रमंत्र तिला कुणीही चिडू शकत नाही. अशी आनंद आहे ती, ती अशी निर्गुण निरांकार आहे. जसं की मित्रांनो सांगायचं पत्तर एवढंच आहे की तुमच्यामध्येच तुमचा देव आहे, ओळखण्याची स्थिती पाहिजे. मी ऑलरेडी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. मग त्याला बांधणं शक्य आहे का? या आनंद विश्वाला बांधणं शक्य आहे का? महादेवाला बांधणं शक्य आहे का? तर आदिमाया आदिशक्ती मांढरची काळूबाई असो, धावजी पाटील असो, इतर गोष्टी कुठल्याही देवांना बांधणं हे शक्य आहे का? नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. तर मग त्यांच्या रूपाला बांधलं जातं का? हा, त्यांच्या गणांना बांधलं जातं. म्हणजेच की समजा एखादा वकील आहे मित्रांनो, एक उदाहरणं सांगतो तुम्हाला. उदाहरणामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणे काय असेल ते कळून जाईल, मी काय बोलतोय, तुम्ही काय समजून घेताय. एखादा जज आहे मित्रांनो, जज काय करतो, त्याच्या हाताखालच्याला सांगतो व ते न्याय निवाडा करतो. त्याच्या हाताखाली वकील असतात, मग पुढे केस चालू असते, ते केस कोणाची आहे काय आहे, त्याच्यानंतर त्याचे माणसं येत असतात, वकील येत असतात, दोन वकील एकामेकासोबत भांडत असतात आणि जज असतो तो त्याचा काय असेल ते डिसिजन हे तुम्हाला सांगत असतो की योग्य आहे की अयोग्य, ते पुरावे घेऊन तो सांगत असतो. तसाच प्रकार मित्रांनो हे देवादिकांमध्ये असतो. आई जगदंबा हिला प्रसन्न करायचं म्हणलं की सोपा खेळ नाही. एकदा कधी तर तुम्ही काय पुस्तकं वाचा, मी पुस्तकाची नावं सांगितलेले आहेत ते पुस्तकं तुम्ही जरूर वाचा. रामकृष्ण परमहंस असो किंवा बामाख्यापाचा इतिहास असो किंवा संत ज्ञानेश्वर महाराजांचा इतिहास असो, असे गुपित काही संत होऊन गेले, त्या संतांचा इतिहास वापरा. त्यांनी देखील दावा केलेला आहे मित्रांनो की देव आहे. देवाला तुमची लालच पाहिजे. तुम्ही फक्त काय करता, लालची पोटे जाताय म्हणून देव फक्त तुम्हाला हातामध्ये तुमच्या 2 रुपये देतो किंवा एखादा वाजवणाला खुळखुळा देतो, तुम्ही ते वाजवत बसताय आणि काय असेल ते देवाला परत विसरून जाताय. मग ज्यांनी ज्यांनी हे खुळखुळा न घेता, काय गोष्टी न घेता, फक्त देव, फक्त तूच अंबाबाई, तूच भोलेनाथ, तुम्हीच, फक्त तुम्हीच दत्तात्रय महाराज म्हणून असे जे लोक चाललेले आहेत त्यांना खरंच देवांचा साक्षात्कार झालेला आहे. देवांचा साक्षात्कार कसा झाला? ध्यानमधनं झाला, कोणाला मंत्रांमध्ये झाला, तर कोणाला मित्रांनो एखादी किरण आली त्या किरणामध्ये झाला. त्याच्यानंतर मित्रांनो असे अनेक संत साधू संत आहेत जे मनातल्या मनात देवांचंच नामस्मरण चालू असायचं. या संसार काय चाललाय, दुनिया काय म्हणते, लोकांनी त्यांना येडं म्हणलं, दगडं मारले, काय काय लोकांनी तर त्यांच्या अंगावरनं पिशाब देखील केले. पिशाब करणारे काही लोक आपलेच मित्रांनो, पण त्यांना देव दिसला नाही, पण साधू संतांना खरा देव दिसला. आता ज्यांनी कोणी पिशाब म्हणजे की लघवी केली ते म्हणजे मित्रांनो कालीपुत्र, म्हणजेच की मित्रांनो तारामाचा बामाखेपा शंकर बाबांचा इतिहास तुम्ही जर वाचला, शंकर बाबा कालीपीठ, तारापीठचे शंकर बाबा, लोकांनी त्यांना येडं म्हणलं, त्यांच्यावर लघवी केली, त्यांना नाही तसले बोलले, पण लोकांना जेव्हा कळलं की हे तारापुत्र आहे तेव्हा त्यांना आज देखील नमन करतात, हे मात्र लक्षात ठेवा. असे गुपित तंत्रमंत्रशास्त्रामध्ये होऊन गेलेले विद्वान काही लोक देखील आज गप आहेत, फक्त आणि फक्त देवांची सेवामधली नाही. देव हे दोन प्रकारचे आहेत, एक निर्गुण निराकार आहे आणि दुसरा मूर्ती स्वरूप आहे. स्वामी रामकृष्ण परमहंसाला विचारलं की तुम्ही मूर्तीमध्ये पूजा करताय का आकारामध्ये मध्ये पूजा करताय, हे विचारणारे तोतापुरी बाबा. मग काली मा त्यांना वेगळ्या प्रकारे दृष्टांत देते आणि त्याच्यानंतर रामकृष्ण परमहंसला हे मूर्ती स्वरूपात दर्शन देते. सांगायचं पत्र एवढंच आहे की तुम्ही एखाद्याची कुणाची पूजा करत असाल तर त्याला प्रश्न उत्तर नका करू. स्वयंभू पहिला तुम्ही त्या प्रश्नांच्या लायक आहेत का, उत्तरात घेण्याच्या लायक आहेत का, हे तुम्ही पहिला बघितलं पाहिजे. तर काय असा छोटा मोठा इतिहास आहे मित्रांनो, काय असे उदाहरणं मी तुम्हाला दिले की ह्या जगामध्ये ईश्वर आहे, ईश्वर हे निर्गुण निराकार देखील आहे, त्याला आकार नाही उकार नाही. दुसरा आहे ते मूर्ती स्वरूपात, त्या मूर्ती स्वरूपात देव कसा आणायचा, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष आत्मा कसा घालायचा, हे काही साधू संत आपल्याला शिकवून जात असतात. मग त्यांना बांधणं योग्य आहे का? आता मी तुम्हाला विचारतो, देव एकच आहे का हो महाराज? तर नाही, देव अनेक आहेत, देव भरपूर आहेत, देव तुमच्यामध्ये पण आहे. प्रथा फक्त माणसांनी बनवलेली आहे मित्रांनो, देवाला ही प्रथा नसते हे लक्षात ठेवा. फक्त तुमची भक्ती महत्त्वाची आहे. मग देवाला बांधणं हे मित्रांनो ऐऱ्या गेऱ्याचं काम नाही. काय लोक म्हणतात वाऱ्याला बांधलं म्हणजे माझ्या काळूबाईला बांधलं, पण ठीक आहे, गणाला तुम्ही काळूबाई बोलत असाल, हे तुमची भक्ती आहे, मी तुम्हाला नावं नाही ठेवू शकत ना मी तुम्हाला वेडा म्हणू शकत. हे दुनियाची येडी आहे मित्रांनो, मग आपण पण येडेच म्हणावे लागेल. काळूबाईला बांधणं किंवा इतर कुलदेवताला इष्टदेवताला बांधणं हे शक्य नाही आहे. काय काय तंत्रमंत्रात बांधलं जातं पण ते देवाला बांधलं जात नाही, त्यांच्या गणांना बांधलं जातं.
गणाला ह्याच्यासाठी बांधलं जातं की मित्रांनो बघा, बांधण्याचे प्रक्रिया भरपूर आहेत. एक तरी त्याला विश्वास ठेवून बांधलं जातं, एक शाबर विद्यानं बांधलं जातं, तंत्रामंत्राने बांधलं जातं, त्याच्यानंतर भक्तीने देखील देवाला बांधलं जातं. देवाला म्हणजेच की मित्रांनो त्याच्या गणाला बांधलं जातं, म्हणजेच की त्या जजला बांधलं जातं. मग आता काय लोक म्हणतात, मग माझ्या देवाला बांधलेलं, तुझ्या देवाला बांधलेलं, देव हे आनंद आहे, हे देव आनंद, हे आनंद कोटी आहे मित्रांनो. हे देवाला बांधणं सोपे नाही. जरी देवाला बांधला असेल किंवा त्यांच्या गणांना बांधला असेल, मी अजून एकदा सांगतो तुम्हाला, 10-10 ते सांगतो, फिरवून सांगत नाही. काय उदाहरणं दिली त्याच्यामुळं तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ हा मोठा आहे, महाराज काही सांगत आहेत, पण ह्याच्यामध्येच काय ना काय स्टिक आणि उत्तर आहे मित्रांनो. हे उत्तर फक्त खऱ्यालाच कळतं, बाकीचं काय व्हिडिओ इतर बघायचे, दुसऱ्यांचे बी व्हिडिओ बघायचे, ह्याचे पण व्हिडिओ बघायचे, ज्ञान मात्र काय घ्यायचं नाही. ह्याच्यामध्येच उत्तर आहे, शोधा. सांगायचा उद्देश एवढाच आहे की देवाला जरी बांधला असेल, देव तर आनंद आहे, आनंद कोटी आहे मित्रांनो, तुमच्यामध्येच आहे. मग त्या मूर्तीची पूजा नका करू, तुमच्या आतून आत्म्यातून त्यांची पूजा करा, मग त्याला कोणी बांधू शकत नाही. देव बांधलं म्हणून कधीही नाराज होऊ नका. देवाची सेवा करणारा जर कोणी असेल तर असे साधू संतांची कथा वाचा, सत्संगमध्ये लीन व्हा, ध्यानामध्ये लीन व्हा, देवाला प्रत्यक्ष बघा. मूर्ती तर कोणीही बांधलं जातं, पण आत्म्याला बांधणं हे सोपा खेळ नाही आहे. म्हणून तुमचा आत्मा हे आनंद आहे मित्रांनो. शरीर बदलतं, आत्मा एकच असतो, फक्त शरीर त्याचा आकार उकार बदलला जातो, कोण पांगळ्यामध्ये, कोण लंगड्यामध्ये, कोण आंधळ्यामध्ये. आनंद आहे आत्मा, भोग आहे, भोगावे लागतात महाराज, पण देवाला बांधणे हे सोपा खेळ नाही. अजून एकदा सांगतोय, तुमच्या मनाला बांधला जातो, तुमच्या डोक्याला बांधला जातो, तुमच्या नजराला बांधला जातो, तुमच्या शक्तीला बांधला जातो, पण देवाला बांधलं जात नाही. मग हे शक्ती, हे देवाला जे तुम्ही म्हणताय बांधलं जातं, मग जे काय आहे गणाला बांधलं जातं, मग गणाला शक्तीला कसं खोलायचं? दोन उपाय सांगतो मित्रांनो, हे दोन उपाय तुम्ही 100% करा. काही जडीबुटीचा उपाय आहे तर काही मनांचा उपाय आहे, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि असं म्हणू नका की अक्षय महाराज काय सांगत नाहीत. अक्षय महाराज तुम्हाला कसं काय आहे हे ध्यानामधून, त्याच्यानंतर तुम्हाला जे काय आहे प्रत्यक्ष जे घडलेलं आहे ते घटना मी तुम्हाला सांगत असतो. अक्षय कधीही फिरवत नाही. अक्षय हे आकाश आहे हे तुम्हाला सांगतोय, पण तुम्हाला हे कळत नाही. दोन उपाय सांगतो मित्रांनो. घरच्या घरी जर देवबंधन केलं असेल तर काय करावे? सर्वप्रथम पहिला, देव बांधल्या दिवशी मुहूर्त बघितला जातो, जडीबुटी वापरल्या जातात, झाडेपाडा वापरला जातो, त्याच्यानंतर देव गणांना बांधलं जातं, त्यांची दृष्टी बांधली जाते आणि तुमच्यापर्यंत ते कधीही पोचवू शकत नाही अशी दृष्टी केली जाते. एक चक्रव्यूह केलं जातं, त्या चक्रव्यूहमध्ये फक्त आपली शक्ती म्हणजे तुमच्या देवांची शक्ती फिरत असते, पण तुमचा मार्ग त्यांना भेटत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं तर मित्रांनो, जर तुमचा कुळदैवत असेल किंवा कुळदेव असेल, देवी असेल, कुठलीही आदिमायादी शक्ती असेल, त्याच्या गणाला उघडायचं असेल तर अमावस्या पौर्णिमा दिवशी 21 प्रकारची जडीबुटी भेटत असते मित्रांनो. 21 प्रकारची जडीबुटी हे तुमच्या बाजारामध्ये कुठेही भेटेल तुम्हाला. जे पुष्प भंडारांचं दुकान असतं त्याच्यामध्ये 21 प्रकारची जडीबुटी पण घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो कोळशामध्ये गोफण टाका, गोल रिंगण टाका, 21 लिंब ठेवा, एक नारळ ठेवा, नारळावर कापूर जाळा. त्याच्यानंतर मित्रांनो जे तुमच्या इष्टदेव आहे त्याचं नामस्मरण 51 वेळा किंवा 31 वेळा, 51 किंवा 31 वेळा नामस्मरण करा. आणि तुमच्या अंगावरून मित्रांनो काय मी पदार्थ सांगणार आहे, काय वस्तू सांगणार आहे ते उतरून फेका. ते वस्तू अशा असणार आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, नोट करा किंवा लिहून ठेवा. त्या वस्तू अशा असणार आहेत मित्रांनो, एक लिंबू घ्यायचा मित्रांनो, एक नारळ घ्यायचं, भात शिजवायचा, भातामध्ये मीठ टाकायचं नाही, गुलाल टाकायचा, नारळ घ्यायचं, भीमसेन कापूर घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो 7 लवंग घ्यायचं, 7 इलायची घ्यायच्या, त्याच्यानंतर 7 मोहरी घ्यायच्या, त्याच्यानंतर 7 बिबं घ्यायच्या, त्याच्यानंतर मित्रांनो एक बाहुली घ्यायची. बाहुलीमध्ये मित्रांनो वरच्या साईडला 3 वेळा टाचण्या टोचायच्या. ज्या दुश्मनानं तुम्हाला बांधला असेल तर त्याचा तुम्हाला माहीत असेल की ह्याच दुश्मनानं बांधलेला असेल. जर कुणीही तर तुम्हाला दुश्मन माहीत नसेल तर मंत्र सांगतो, त्या मंत्रानं मित्रांनो टाचण्या 3 वेळा पुढं, त्याच्यानंतर पायामध्ये 2 2, त्याच्यानंतर हातावर 3, इकडच्या साईडला 3, अशा मित्रांनो 6 12 7 चा टाचण्या टोचा. त्याच्यानंतर मित्रांनो समोर कणकीच्या बाहुलीची, मित्रांनो कणकीची बाहुली म्हणजे माहीतच असेल तुम्हाला, कणकी म्हणजे मित्रांनो गव्हाचं पीठ घ्या, त्याची बाहुली बना. कणकीची बाहुली बनवल्यानंतर समोर ठेवा आणि त्या बाहुलीला देखील मित्रांनो काळे तीळ, काळे मोहरे त्याच्या पण अर्पण करा. एक पपई घ्या, पपई चिरा, पपईचा सगळं काय बिया असेल ते काढून घ्या. एक पपई तुमच्या डाव्या साईडला ठेवा, एक उजव्या साईडला, समोरासमोर तुमच्या सगळे सामग्री ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो आग ही प्रज्वलित करा, अग्नीमध्ये हवती द्या. हवती कशाची देणार हा पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे. तर हवती मित्रांनो होमपुडा हा भेटतो बाजारामध्ये, होमपुडा आणा आणि त्याच्या तेव्हा 108 वेळा, 11 नाही मित्रांनो, 108 वेळा तुमच्या इष्टदेवतांची हवती द्या. फक्त हवती देत असताना प्रार्थना करा, गणपतीचा 11 वेळा मंत्र जप करा, शिवशंभूंचा 11 वेळा मंत्र जप करा आणि आदिमाया आदिशक्तीचा 11 मंत्र करून पुढा ठेवल्यानंतर हवती द्या. 108 वेळा हवती दिल्यानंतर सगळं सामग्री जे काय आहे समोर हे तुमच्या अंगावरून एखाद्याला कोणाला तर उतराव्याला लावा आणि घरावरून, तुमच्यावरून, 4 उंबऱ्यावरून, 4 कोपऱ्यावरून या सगळ्या गोष्टी उतारून 3 रस्त्याला अमावस्येच्या दिवशी फेकून या. सगळे काही बंधन तुटतील मित्रांनो, डोकं फ्रेश राहील आणि त्याच्यानंतर देवाचं ध्यान करा. देवताचे 108 वेळा मित्रांनो वाढवत वाढवत दिवसांदिवशी काठी 108, 208, त्याच्यानंतर 308, 408 असं करत करत चला. आणि दिवसातून असं ध्येय करा की दिवसातून तुम्हाला 10 माळा देवाच्या जप करायचीच आहेत. कुणीही तुम्हाला बांधू शकणार नाही ना तुमच्या गणाला कुणी बांधू शकणार नाही. हे 2 उपाय करा. एक, ध्यानमध्ये लीन व्हा, त्याच्यानंतर 108 वेळा मंत्र जप करत राहावा डेलीचा. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू 108 वेळा करत करत 10 माळा तुम्हाला जप करणं आहे असं निश्चित ठेवा. आणि जे उतारा सांगितला ते उतारा करा. ह्या 2 गोष्टी करा मित्रांनो, तुमची गादीही कुणी बांधणार नाही ना तुमचा देव ना तुमचा कुळदेवता कुणी बांधणार नाही आणि बांधणार कुणी पैदाही होणार नाही.
फक्त गणांच्या बांधण्यासाठी मी तुम्हाला काढलेलं आहे. मग ते गणाला हाय असं साक्षात्कार कसा द्यावा, त्याला आकार कसा द्यावा आणि आई जगदंबेला समोर कसं आणावं, हे ध्यान आणि मंत्रावरच करू शकतं, बाकी काही करू शकत नाही. मग त्याच्यामध्ये खरा खरा परमात्मा कसा आणायचा, ना गणाला आणायचं ना कुणाला आणायचं, तर खरा परमात्मा त्या मूर्तीमध्ये कसा लीन झाला पाहिजे, परमात्मा कसा तुम्हाला दिसला पाहिजे व परमात्मा म्हणजेच की काळूबाई असो, धावजी पाटील असो, तुम्हाला कसा दिसला पाहिजे आणि तुमच्यावर साक्षात्कार तुम्हाला कसा झाला पाहिजे, तर ध्यान आणि मंत्र आहेत मित्रांनो. हे मंत्र तुम्ही करत चला. मंत्र कुळदेवताचा कुठलाही घ्या, जसं की ओम नमः शिवाय असेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा मंत्र जप करा. कुळदेवताचा कुठलाही मंत्र असेल, ओम श्री कुळदेवताय नमः स्वाहा, ओम कुळदेवताय नमः स्वाहा. जेव्हा तुम्ही स्वाहा पुढे लावता तेव्हा हावती द्यायला शिका मित्रांनो. जसं की आता मी हावती द्यायचं सांगितलं तुम्हाला, 108 वेळा हावती द्या. तर हावती देताना मित्रांनो पुढं ओम नमः शिवाय जर आलं किंवा ओम कुळदेवताय नमः आलं तर स्वाहा हे करायचं विसरू नका. स्वाहानं हावती दिली जाते. अग्निदेव त्या तुमच्या देवाला म्हणजे कुठलाही देव असेल त्याला प्रज्वलित करताना त्यांच्यापाशी ते सोडून येत असतं. ह्या दोन गोष्टी मित्रांनो करा, तुमचा कुळदेवता कधीही बांधू शकणार नाहीत आणि कोणी पैदाही झालेलं नाही. फक्त हे चक्रव्यूह आहे, त्याच्यामध्ये अडकू नका, बाहेर पडा. मोठे मोठे ग्रंथ पुराणे वाचत चला. वाचाल तर वाचाल, लक्षात ठेवा, ना तर हे दुनिया तुम्हाला येडं करेल, पैसा लुबडेल, ध्यान नावाच्या खाली पैसा लुबडेल, ह्याच्या नावाखाली पैसा लुबडेल, त्याच्या नावाखाली पैसा लुबडेल. आजकाल तर मित्रांनो बाजार झाला यूट्यूबवर पण. सांगायचं योग्य एवढंच आहे की बोलण्यावरनं नका जाऊ, तर मित्रांनो जो काय सांगतो आतल्या आत्म्यातून सांगतोय त्याच्यावर चला मित्रांनो. काही पुस्तकं ग्रंथ वाचत चला, देवाला नामस्मरण करा, भलं करा. जर तुमचंच भलं होणार आहे. मलाच घाण झालेलं आहे, माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे, अरे तुझ्याकडे भरपूर काय आहे जे दुसऱ्यांकडे नाही आहे, त्याच्याकडे भरपूर आहे पण तुझ्याकडे नाही आहे. पण तुला ओळखता आलं पाहिजे आणि योग्य ते दिशा तुम्हाला दिसली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. दोन उपाय सांगितले मित्रांनो, हे उपाय करा. काय जडीबुटीचा उपाय सांगितला, काय ध्यानाचा उपाय मी तुम्हाला सांगितला, काय मंत्रांचा उपाय मी तुम्हाला सांगितला. अशी गुपित माहिती तुम्हाला कुठलाही यूट्यूब चॅनलवाला देणार नाही. माझ्याकडे हे पुरावे आहेत, मी पुरावेशी बोलतोय, हे मात्र लक्षात ठेवा. काही पोथी पुराणमधली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, हे मी माहिती देत आहे ते मित्रांनो मी असंच देत नाही. लावली जीभ टाळ्याला मी कधीही सांगत नाही. मी पुराव्याशी खेळणारा माणूस आहे, पुरावा देऊन बोलणारा मी माणूस आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कौल घेऊन बघायचं असेल, मी अजून एकदा सांगतो आणि दुसऱ्यांदा बी तेच सांगतो, जर तुम्हाला खरा देवीला कौल लावून बघायचं असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल की बा माझ्या मागं काय आडापिडा आहे, मला कोणी काय बांधलेलं आहे का, करणीचा त्रास आहे का, काय मानसिक त्रास आहे का, वेगळ्याच प्रकारचा त्रास आहे का, गेनमाळ्याच्या काय समस्या आहे, जर तुम्हाला बघायचं असेल कौल लावून तर 251 रुपयाचा स्क्रीनशॉट आल्याशिवाय मी कुणालाही उत्तर देणार नाही. काय काय लोक विनाकारण काय काय स्त्रिया परेशान करतात, काय काय लोक विनाकारण लोक मला परेशान करतात, वेळ वायपट जातो, बाकी काय नाही मित्रांनो. वेळ वायपट मला घालवायचा नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला माझं पटत असेल तर कॉल करा, नसेल तर मला बिंदास्त कॉल करू नका, नाहीतर माझा व्हिडिओ पण बघू नका. मी डायरेक्ट सांगणारा पोरगा आहे, सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंद आहे, मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगभलं, मांढरच्या काळूबाईचं चांगभलं व तुमच्या कुठल्या देवी दिक्कांचं चांगभलं उद्या उद्या असेल तर लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.